नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये मिळवण्यासाठी आधार क्रमांक बँकेशी कसा लिंक करायचा जाणून घेऊया याबद्दलची A to Z process. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांच्या बँक खात्यात राज्य सरकारकडून पैसे पाठविले जात आहे. 1 कोटीपेक्षा अधिक महिलांच्या बँक खात्यात 3000 रुपये वर्ग करण्यात आले आहेत. अजूनही रोज अनेक महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करत आहेत. मात्र बँक खात्याशी आधार नंबर लिंक असेल तरच महिलांना या योजनेचे पैसे मिळत आहेत. आधार क्रमांक आणि बँक खाते एकमेकांशी लिंक नसल्याने साधारण 27 लाख पात्र महिलांना या योजनेचे पैसे मिळालेले नाहीत. याच पार्श्वभूमीवर घरबसल्या आधार क्रमांक बँक खात्याशी कसे लिंक करायचे हे जाणून घेऊया. सर्वात अगोदर माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरताना तुम्ही दिलेले बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक आहे की नाही हे कसे तपासावे ते पाहूया. हे तपासण्यासाठी तुम्हाला आधार कार्डच्या udai.gov.in या संकेतस्थळावर जावे लागेल. त्यासाठी गुगलवरती सर्च करा माय आधार. आता तुमच्यासमोर माय आधारची वेबसाईट आलेली असेल, त्यावर क्लिक करा. आता तुम्हाला तुमचा आधार नंबरने लॉग इन करायचे आहे. त्यासाठी आधार कार्ड नंबर आणि खाली दिलेल्या कॅप्चा कोड भरावा लागेल. त्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो टाका. OTP टाकल्यानंतर आता तुम्ही आधार कार्डच्या संकेतस्थळावर लॉग इन झाले आहात. आता तुमच्यासमोर डॅशबोर्ड आला असेल. आता तुम्ही खाली बँक सीडिंग स्टेटस हा ऑप्शन आला असेल, त्यावर क्लिक करा. तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर, तुमच्या बँकेचे नाव आणि तुमचे खाते ॲक्टिव्ह आहे की नाही याची संपूर्ण माहिती आली असेल. आता आपण बँकेला आधार क्रमांक कसा लिंक करायचा ते समजून घेऊया. सर्वात आधी तुम्हाला गुगल NPCI असं सर्च करायचं आहे. त्यानंतर खाली सर्च रिझल्टमध्ये तुम्हाला NPCIचे अधिकृत संकेतस्थळ दिसेल, त्यावर क्लिक करा. आता तुम्हाला कन्झ्युमर या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर भारत आधार सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर आणखी नवे पेज येईल, त्यावर आधार क्रमांक टाका. खाली रिक्वेस्ट फॉर आधारला सीडिंग या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला ज्या बँकेचे खाते लिंक करायचे आहे त्या बँकेचं नाव निवडायचं आहे आणि खाली फ्रेश सीडिंगवर क्लिक करायचे आहे. बँक निवडल्यानंतर आता तुम्हाला अकाउंट नंबर टाकायचा आहे. टर्म्स अँड कंडिशन्सना वाचून त्यांचा स्वीकार करायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड आला असेल, तो भरा आणि सबमिट करा. अशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या तुमचा आधार कार्ड बँकेसोबत लिंक करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.